नमस्कार, sakhi sunayana चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. या आधीच्या भागामध्ये आपण जुचंद्र नायगाव इथल्या श्री चंडिका मातेचं दर्शन घेतलं आणि आता या भागामध्ये आपण चाललेलो आहोत Virar इथल्या जीवदानी मातेचं दर्शन घेण्यासाठी. जीवदानी डोंगराच्या पायथ्याशी देवीच्या ओटीचं सामान तसेच अनेकविध प्रकारचे स्टॉल इथे उपलब्ध आहेत. खाण्याचे देखील स्टॉल आहेत, प्रसाद घरी नेऊ शकतात. हे बघा, आपली जीवदानी माता, किती सुंदर हा फोटो आहे. आणि हे असं ओटी आपण घेतली आणि हे आहे सुपारीचं फळ, याच्यात सुपारी असतात आणि हे सुपारीचं फूल डोक्यामध्ये घालतात. आपण पाहतोय डोंगराचं प्रवेशद्वार. इथून सुमारे 1400 पायऱ्या आपल्याला चढून जावे लागतात. नवसाला पावणारी देवी म्हणून या मंदिरात देशभरातून अनेक देवी भक्त दर्शनासाठी येऊन आपल्या दुःखांचं निवारण व्हावं, आपल्या मनोकामना पूर्ण व्हाव्या म्हणूनच आईला साकडं घालतात. ही Virar ची जीवदानी देवी ज्या डोंगरावर निवास करते तो शिवकाळातला Jivdhan किल्ला आहे आणि आज हा परिसर अतिशय लाखो भक्तांनी फुललेला असतो. इथल्या ट्रस्ट तर्फे या इमारतीचं खूपच सुंदर नूतनीकरण करण्यात आलंय आणि या ट्रस्ट तर्फे अनेक सामाजिक कामे करण्यात येतात, त्यामुळेच या येणाऱ्या भाविकांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. Virar हे नाव एक वीरा या नावावरून आलेलं आहे आणि Virar रेल्वे स्थानकाच्या पूर्वेच्या डोंगरावरती जीवदानी माता वसली आहे. आम्ही आता बसत आहोत Roapway मध्ये. सुमारे 1400 पायऱ्या चढायच्या म्हणजे 2.5 ते 3 तासांचा प्रवास आम्ही 5च मिनिटांमध्ये पूर्ण करणार आहोत या Roapway च्या साहाय्याने. माझ्यासोबत या सहलीत धमाल करणाऱ्या या माझ्या 18 महिला सदस्या. जीवदानी मातेचं मंदिर ऐतिहासिकदृष्ट्या अत्यंत प्राचीन आहे. या मंदिराची निर्मिती पांडवांनी वनवासात असताना केल्याची आख्यायिका सांगितली जाते. येथील एका गुफेत 5 पांडवांनी देवीची स्थापना केली होती आणि हे स्थान पांडव डोंगरी सदृश बनवलं होतं. हे स्थान योगी संत आणि ऋषी यांचं निवासस्थान होतं आणि आजही अनेक योगी पुरुष ऋषी देवदर्शनादरम्यान मंदिर परिसरात निवासाला असतात. आजच्या या सहलीतल्या ज्येष्ठ मातोश्री त्यांच्या उत्साहाला तर उधाण आलं होतं आणि त्यांचा उत्साह पाहून आम्ही देखील पायाला ठेका धरला, तोही Roapway मध्ये.
वा वा. Yes.
अशा प्रकारे Roapway ने कमाल धमाल करत आम्ही पोहोचलोय मंदिराजवळ. आणि आता जिथे आम्ही Roapway सोडू तिथून वरती 5 जिने जायचं आहे. त्याकरिता मोठी लिफ्ट आहे, जवळजवळ 50 लोक त्या लिफ्टमध्ये बसतील एवढी मोठी लिफ्ट असते ही. आणि या लिफ्टमधून बाहेर आल्यावरच मी तुम्हाला हे दृश्य दाखवते. जीवदानी मातेचं मंदिर पूर्वी खूपच लहान होतं, पायऱ्याही चढणीच्या होत्या. मात्र वेळेनुसार यात अनेक बदल करून भाविकांच्या सोयीनुसार त्यांची निर्मिती करण्यात आली. 1940 ते 1956 या काळात बारकीबाय नावाची भक्त रोज गडावर जाऊन नेमाने देवीची पूजा करीत असे. आणि त्यानंतर 1956 मध्ये देवीच्या भक्तांनी मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना केली. सौम्य, शीतल, प्रसन्न अशा या मूर्तीच्या डाव्या हाती कमल पुष्प आहे, तर उजव्या हाताने माता भाविकांना आशीर्वाद देत आहे. जीवदानी आईची मनोहरी मूर्ती ही संगमरवरी दगडामध्ये घडवलेली असून यापूर्वीची मूर्ती ही लाकडी होती. Aai jivdani mata कोळी, आगरी, कुणबी, आदिवासी अशा अनेक लोकांची कुलदेवी आणि आराध्य देवता आहे. Aai jivdani मातेचं दर्शन घेतल्यानंतर उजव्या बाजूने आपल्याला आणखीन काही पायऱ्या चढून वरती यावं लागतं. तिथे जाताना हा असा अमेझॉन पोपटांचा हा पिंजरा मला दिसलाय. या मंदिर परिसरामध्ये श्री देवी बारोडी मातेचं मंदिर आपण पाहतोय. श्री गणेश, श्री कालभैरव महाराज आणि श्री महाकाली मातेचं देखील सुंदर मंदिर या परिसरामध्ये आहे.
1400 पायऱ्या चढून पुन्हा उतरणारी लोक इथून वरच्या पायऱ्या चढणार आणि मग पुन्हा खाली उतरणार आहेत. आणि जे Roapway ने आलेले आहेत ते परत आलेल्याच मार्गाने रिटर्न जातात. तुम्हाला सुरुवातीला दाखवलेलं होतं ते हे सुपारीचं फूल आमच्या एका ताईंनी हे केसांमध्ये माळलेलं आहे. या जीवदानी डोंगरावरून आपण पाहतोय तो समस्त Virar चा परिसर आणि इथे आणखीन एका Roapway चं काम चाललेलं आहे. म्हणजे अशा दोन Roapway आता इथे असणार आहेत. लवकरच हे काम पूर्ण होणार. खाली बघा लिफ्टचं काम चालू आहे. Aai jivdani मातेची महती आणि माहिती मी माझ्या दुसऱ्या एका व्लॉगमध्ये टाकणार आहे, कारण ती खूपच मोठी कथा आहे. या छोट्याशा वेळेमध्येही बसणारी नाही, त्यामुळे तुम्ही पुढचा व्हिडिओ नक्की बघा. आज रविवार असला तरी आम्हाला खूपच सुंदर असं Aai jivdani मातेचं दर्शन मिळालं. आम्ही लवकर आलो होतो, त्यामुळे तुम्ही जेव्हा याल तेव्हा तुम्ही खूप लवकर या, म्हणजे जरा सकाळचं छान दर्शन होतं. आता आम्ही Roapway ने पुन्हा खाली पायथ्याशी चाललेलो आहोत. Roapway चं तिकीट जाऊन येऊन 250 रुपये इतकं आहे. आणि इथे बघा हा लाडूचा प्रसाद मिळतोय. Aai jivdani मातेचं दर्शन घेतलं की पुन्हा एकदा इथे येण्याची ओढ लागते. त्याप्रमाणे आता लवकरच मी इथे पुन्हा येईन. या सुंदर कलेच्या वस्तू आपल्याला फक्त गावांमध्येच बघायला मिळतात. हे कोंबडे आहेत आईचा नवस फेडण्यासाठी, तिला मान देण्यासाठी. अशा रीतीने आम्ही पार्किंग लॉटमध्ये असलेल्या बसमध्ये बसलो आणि इथे एकच धिंगाणा चालू झाला अंताक्षरीचा. आणि अंताक्षरी खेळता खेळता आमचा हा रस्ता इतका हसत खेळत संपला ना, आणि आम्ही पोहोचलो ते डहाणूच्या महालक्ष्मी देवीचं दर्शन घेण्यासाठी. यानंतरचा भाग नक्की बघा. स्वस्थ रहा, मस्त रहा आणि कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात.
पालखीला नाचन गुलाल उधळून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान. पालखीला नाचन गुलाल उधळून चैताचे महिन्यान.